आज वाडा तालुक्यातील आबिटघर ग्रामपंचायत हद्दीतील घर जळ्या कुटुंबाची केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून सांत्वनपर भेट घेण्यात आली आहे. वाडा तालुक्यातील आबिटघर ग्रामपंचायत हद्दीतील साठेपाडा येथे दिनांक पंचवीस एप्रिल रोजी वनिता देवाजी रावते यांच्या घराला भर उन्हामध्ये आग लागल्याची घटना घडली होती. मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या रावते यांच्यावर घडलेल्या घटनेने पूर्ण कुटुंब रस्त्यावर आले होते. घराला आग लागून सारं काही होत्याचं नव्हतं झालं होतं. ही लागलेली आग ग्रामस्थांनी आटोक्यात आणली असली तरी घरातील कपडे, भांडी, अन्नधान्य, घराचे छप्पर, वासे, रीप, मंगलोरी कौले हे सर्व आगीमध्ये जळून खाक झाले होते. या सर्व घडलेल्या घटनेची माहिती भाजपा वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील तसेच भाजपचे योगेश पाटील यांच्यामार्फत कपिल पाटील यांना समजतात त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन या कुटुंबाला धीर दिला व सहकार्य केले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच साक्षी संतोष साठे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी आबिटघर ग्रामपंचायत हद्दीतील साठेपाडा या ठिकाणी वास्तव्य करणाऱ्या वनिता देवजी रावते यांच्या घराला आग लागली आणि त्या आगीमध्ये तिचं खूप सारं नुकसान झालं. ती स्वतः मोलमजुरी करून ती आणि तिच्या पोराबाळांना या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह करते. ही बातमी, तिच्या घराला आग लागलेली ही बातमी आबिटघरच्या सरपंच सौ साक्षी साठे यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांना कळली आणि तात्काळ या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वीय सहाय्यक श्रीयुत कापशे साहेब यांना सूचना केल्या यांना सूचना केल्या की सदर घराचं किती नुकसान झालेलं आहे, काय झालेलं आहे याची पाहणी करा. आणि ती पाहणी केल्यानंतर या ठिकाणी कापशे साहेब हा संपूर्ण अहवाल केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्यापर्यंत पोहोचवणार आहेतच आणि त्या माध्यमातून तिला घर बांधण्यासाठी आणि तिला काही मदत मिळेल का याच्या अनुषंगानं ते प्रयत्न करणारच आहेत. त्या आचारसंहिता असल्यामुळे बऱ्याचशा काही गोष्टी सांगता येत नाही, परंतु तिच्या घराची कशी व्यवस्था होईल ही संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायतीची तशीच केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांची राहील, ही या निमित्तानं मी ग्वाही देतो. केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब आणि त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीयुत कापशे साहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण वाडे तालुक्यामध्ये या पंचक्रोशीमध्ये अशा ज्या विविध समस्या असतील, अडचणी असतील, मग ते आरोग्याची असेल, घरांची असेल किंवा इतरही काही मूलभूत सुविधांची वानवा असेल, त्या ठिकाणी ही मंडळी तात्काळमध्ये पोहोचते आणि पीडितांना, वंचितांना ती न्याय देण्याचा प्रयत्न करते, त्यांना मदतीचा हात देते. अशीच सेवा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडो अशी आम्ही या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत आबिटघरच्या वतीनं त्यांना विनंती करतो आणि सौ वनिता देवजी रावते यांना हे घरकुल उभारण्यासाठी सर्वतोपरी आमच्याकडनं सहकार्य होईल याची ग्वाही देतो. धन्यवाद.
तसेच कळंबे ग्रामपंचायत हद्दीतील जोशीपाडा येथील लक्ष्मण वालकू वाघ यांच्या देखील घराला आग लागून किरकोळ स्वरूपात नुकसान झाले होते. येथे देखील केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून सुयसायक नंदकिशोर कापसे यांनी यांची सांत्वनपर भेट घेऊन यांना दिलासा दिला आहे.